कोपरगावकरांची तहान भागविण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या पाच नंबर पाणी साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे जात असून येत्या पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्या तलावातील पाण्याचे जलपूजन होणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाच नंबर पाणी साठवण तलाव व होत असलेल्या जलपूजनाबाबत शहरातील महिला भगिनींनी आपल्या प्रतिक्रिया प्रसार माध्यमांसमोर दिल्या आहे.
अतिशय म्हणजे ही सुंदर योजना आहे आणि कोपरगावकरांसाठी हे खूपच सुंदर योजना आहे. आणि कोपरगावकरांची इतके दिवसपर्यंत जी पाण्याची गैरसोय होत होती, आजपर्यंत महिलांना दोन दोन मैल हांड्यावर डोक्यावर हांडा घेऊन पाणी आणायसाठी जावं लागत होतं. त्याचप्रमाणे टँकरसाठी ला रांगा लावून सुद्धा महिलांना जावं लागायचं. त्यामध्ये काही गर्भवती महिला असायच्या, काही सासूरवासनी महिला असायच्या, यांना सगळ्यांना ते त्रास सोसावे लागत होते. परंतु आता हे जे पाच नंबरचा तलाव आहे, या तलावामुळे आता ही खूपच चांगली सोय महिलांसाठी झालेली आहे. तसंच त्याचप्रमाणे सिनियर सिटीजन लोक जे आहेत, हे कोपरगावमधले आसपासचे खेड्यातले वगैरे, हे यांना गाव सोडून जायची समस्या पाण्याच्या अभावी आलेली होती. आणि ही समस्या फार मोठी समस्या होती ही जीवनातली, कारण की त्यांच्या मुलाबाळांना सोडून त्यांना मुलं बाळं परदेशात गेले, कोणाचे कुठे परगावी गेलेले आहेत, तर त्यांना मुलांकडे जावं लागायचं. पण मुलांकडे तिथे हवामान मानवत नाही, त्यांची आरोग्याची काळजी जास्त म्हणजे ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणीच आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्याला हे आरोग्य जपण्यासाठी तरी आपलं गाव आणि घर सोडूशी वाटत नाही. तर त्यासाठी या सिनियर सिटीजन लोकांना आपल्याला आजपर्यंत जे प परगावी जावं लागायचं का की मुलाकडे जावं लागायचं, पाणी नाही म्हणून जावं लागत होतं, परंतु आज ही समस्या खूप मोठी समस्या आशुतोष दादांनी मिटवलेली आहे. आणि खूप मोठं मोलाचं कार्य या कोपरगावकरांना त्यांनी जसं त्यांनी बोलून दाखवलं तसं त्यांनी करून सुद्धा दाखवलंय. आणि हा जलपूजन जो सोहळा आहे हा पंधरा तारखेला रविवारी या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सर्व नागरिक बंधू भगिनींनी, महिलांनी जास्त संख्येने या ठिकाणी त्या ठिकाणी उपस्थित राहावे. आणि आशुतोष दादांच्या कार्याची पावती हीच आहे की जी तुमची उपस्थिती आहे हीच आशुतोष दादांच्या कार्याची आणि यशस्वीतेची पाहिजे हे आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी जलपूजनासाठी उपस्थित राहायचं आहे. आणि मी असे जवळजवळ दहा वर्ष या ठिकाणी काढलेले, दारापुढे टँकर उभा राहायचा, त्याच्या टँकरमध्ये मारामाऱ्या व्हायच्या, नंबर लागायचे, परंतु त्याच्यात सुद्धा लोकांचे हांडे भांडे विसरून जायचं आणि मी दुसऱ्या दिवशी ते भांडे त्या ठिकाणाहून त्यांना घेऊन जायला सांगायची, कारण टाकीमध्ये त्यांचे हात जायचे नाही छोट्या मुलांचे, तर ते भरलेले हांडे टाकीतच पडायचे आणि मग ते दुसऱ्या दिवशी ते हांडे घेऊन जायचे. इतकी मोठी ही पाण्याची समस्या आहे आणि ही पाण्याची समस्या आशुतोष दादांनी मिटवलेली आहे आणि खूप मोठं कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना परमेश परमेश्वराच्या दारी त्यांना खरोखर खूपच हे आहे.
आनंद वाटतो ना.
जलप तळ्यात पाणी आलं तर काळे साहेबांचा आम्हाला आनंद वाटतो बा. आम्ही अंडे घेऊ घेऊ ऑप्शनवर जायचो, इकडे तिकडे फिरायचो. तर आता पाण्याची समाधानी झाली आम्हाला. धंद्या पाण्याला पाणी लागायचं, हातावरचे लोक आहे आम्ही. काळे साहेबांनी जे तलावाचं काम केलं, पुढचं भविष्याला बी खूप आनंद होईल आणि आनंदात सगळे राहतील आणि पाण्याची समस्या मिटून जाईल. हा आनंद आम्हाला खूप वाटतो काळे साहेबांचा. आमदार साहेब आमच्या दारापुढं आले होते, आमच्या दारापुढे टाक्या होत्या. आमदार साहेब आम्हाला बोलले होते का आम्ही तुमच्या डोक्यावरचे हांडे खाली उतरवू. आता आम्हाला ते ऐकून आनंद झाला होता. काळे साहेबांनी तो शब्द पुरा केला बा. मग आता आम्हाला आणखीनच काळे साहेब यावं हे आनंदाची बातमी वाटते बा.
पहिले पहिले सुरुवातीला आम्हाला आठ दिवसाला पाणी असून महिन्याला पाणी होतं. आम्ही खड्ड्यातून म्हणजे अक्षरशः पहाटचं चारचं पाणी येऊन कधी टायमिंग पाण्यावर नव्हतं. पण दादांनी त्यावेळेस सांगितलं की महिलांना मी हा डोक्यावरचा हंडा खाली आणेल, तर तो शब्द दादांनी खरा करून दाखवला. आत्ता जर दादांचं ते कालव्याचं काम झालेलं आहे, दादांनी तो शब्द पूर्ण केला आहे. दादांनी एक विनंती आहे, असंच काम आमचं पूर्ण करा. आम्हाला पाण्याविषयी सर्व समस्या दादांनी सोडवल्या आहेत. पाण्याचा हा जो प्रश्न आहे तो दादांनी मार्गी लावला. त्या कार्यक्रमाला आम्ही येतो, तुम्ही पण या. आणि दादांचे खूप खूप आभार आहे पाणी प्रश्न लाव मार्गी लावल्याबद्दल.
खूप आनंदाची बाब आहे. पाण्याचा प्रश्न कोपरगावला खूप मोठा होता आणि आमच्या स्लम एरियातून आम्हाला खूप पाण्याचा त्रास होत होता. पाण्याच्या टाक्यांमध्ये घाण साचणं, घाण पाणी पिणं. आता देवाची किंवा दादांची आम्ही उपकार मानतो की आम्हाला स्वच्छ पाणी मिळेल अशी अपेक्षा करतो आणि डोक्यावरचे हंडे कमी होतील किंवा पाण्यासाठी जी वाट पाहावी लागत होती ती लागणार नाही, स्वच्छता राहील, आरोग्य चांगलं राहील. आणि दादांचे फार उपकार आहे, दादांनी चांगलं काम केलंय आणि पाण्याचा प्रश्न लवकर सुटला ही आनंदाची बाब आहे. आम्हाला सर्वांना आनंद होतो. या पूर्ण माझ्या महिलांकडून, मैत्रिणींकडून मी दादांचे उपकार मानते आणि लवकर आम्हाला स्वच्छ पाणी मिळावं अशी अपेक्षा करते. आणि पंधरा तारखेचा पूजनाचा कार्य कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा आणि आम्ही सर्वजण उपस्थित राहू अशी असं सांगते.